मित्रांनो, दुपारचे 12 वाजून गेले आणि हे आमच्या घरासमोरचं जे वावर आहे हे नांगरायचं काम चालू आहे. तर आता आपली जी vagon r आहे ती 4-5 दिवसापासून आहे ना बंद पडली या वावरामध्ये. आम्ही लोटीत लोटीत इथपर्यंत आणली होती बघा. तर मी म्हटलं आता राहून देऊ. बॅटरीवाल्यांना मी आज सकाळी फोन केला होता की तुम्ही या आणि चालू करून द्या, पण ते काय आले नाही. तर आज हे ट्रॅक्टरवाले म्हणे गाडी काढून घ्या. त्यांना म्हटलं एक काम करा, म्हटलं तुम्हीच ट्रॅक्टरनी आता थोडीशी ओढू लागा, म्हटलं एका धक्क्यात ती चालू होईल. तर बघू आता, आता यांच्याकडे चावी दिली, बघू आता काय होतं, चालू होती का नाही. चालू तर व्हायलाच पाहिजे. 4-5 दिवसापासून गाडी या वावरामध्ये अडकून पडली गाडी. परवाला इतका पाऊस झाला होता का बस. आज काय म्हणजे आज वावर चांगले आहे, आज व्यवस्थित आहे. आता आजू भाऊ बसलाय गाडीमध्ये, बघू आता काय होतं. माऊली बघतोय तिकडून. माऊली म्हणे ते तो जो काथ्या आहे, आता काथ्या बांधलाय बघा, काथ्या आहे बरं का, हे बघा हा काथ्या बांधलाय, काथ्याने गाडी ओढणार आहे. तर ड्रायव्हर पण म्हणे तो काथ्या तुटून जाईल, पण बघू आता काय होतं. आपल्याकडे काय आता मोठं चाराट नाही आहे, बघू आता काय होतं. आता अरे तुटलं ते, अरे यार एका झटक्यामध्ये तुटलं ते. काथ्या काय म्हणजे कच्चा होता बहुतेक, हे बघा तुटला तो. चराट आणावा लागेल आपल्याला.
अहो चराट आणा ना, काठीने काय होणार का?
मी तेच बोललो ना, चराट पाहिजे.
ते हा तुटला लगेच एका झटक्यात.
कात गेला ना लगेच. हा मग.
काठ्याने कधी गाडी ओढल्या जाते का?
पण मी म्हटलं होईल बा. चराट घेऊन या, चराट गाडी काढायची ओढून, राहुल मामाच्या घरून घेऊन या. इथं मका लावायची या वावरामध्ये.
फन्नी फन्नी.
फन्नी म्हणता का याला?
हा, फणाईचं काम चालू आहे.
नक्की काय म्हणतात मला काय माहिती, शेतीतलं काय एवढं विशेष कळत नाही मला.
नक्की.
तर हे बघा माऊलीनी आणि बबीबाईनी या दोघांनी हे चराट आणलंय. बघू आता या चराटाने ही गाडी ओढली जाते का नाही. चंदू भाऊने आता हे चराट बांधलंय आपल्या वॅगनवरला इकडं खाली. बघू आता चंदू भाऊ काढणार आहे आपली गाडी आता या ठिकाणी. ट्रॅक्टर आला पाठीमागे बघा इथे. आता आता तर गाडी चालू व्हायलाच पाहिजे. मुळात गाडीची की दाबल्यानंतर गाडी वाजते, फक्त स्टार्टर मारल्यानंतर गाडी ना चालू होत नाहीये. तर बघू आता काय होतं. आजूभाऊने नांगरा त्या फणाला बांधलंय आता हे चराट. हे बघा हे चराट बांधलंय इथे. वडा लावायचं का? वडा सरळ वडा, सरळ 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 वडा.
झाली चालू? झाली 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 चालू. ओके, धन्यवाद. चंदूभाऊ म्हणजे एक नंबर ड्रायव्हर आहे.
हा ना.
अख्ख्या ऑल इंडिया परमिट आहे त्यांच्याकडे.
Tanishka tours and travel.
हा, कुठला?
Tanishka tours and travel.
तर ह्या चराटाने बरोबर काम झालंय आपलं, तर हे सोडून घ्यावं लागणार. इथं गाठ पण पक्की बसली आता. माऊली, चालू झाली गाडी. बॅटरीवाल्याला फोन करून सांगावं लागेल का येऊ नको आता, काही काम नाही तुझं. हा ना, त्यांना मी फोन केला, म्हटलं पटकन या, पण ते काय आले नाही अजून. ते म्हणे बाहेर कामं चालू आहे म्हणे. तर हे चराट सोडलंय आपलं आता. चला, आपली गाडी आता या ठिकाणी लावून द्यावं लागणार आहे आपल्याला. हे बघा, चंदूभाऊ म्हणजे ड्रायव्हर म्हणजे एकदम खतरनाक ड्रायव्हर आहे. तर ह्या वावरामध्ये गाडी नको अडकायला. बबी भाई, कमॉन ये अंग. चला, आली. हळू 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 हळू. टेकल टेकल, ए, टेकल. आले आले आले. <laughs> माझ्यावर कुठं घालतोय? चला, आपली गाडी आपल्या ठिकाणावर लावून द्यायची आता.
ट्रॅक्टर पाहत शक्तिमान.
शक्तिमान ट्रॅक्टर आहे. ए, हळू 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 हळू, पळायचं नाही मावले.